हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 8 मार्च, वार आहे शुक्रवार आणि आज आहे महाशिवरात्री. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी 1 दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि आपल्याकडनं जर कळत न कळत काही वाईट पाप कर्म झालेली असतील तर ती सुद्धा नष्ट होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, महाशिवरात्रीचा हा जो दिवस आहे तर तो भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि या दिवशी आपल्याला व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची असते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असतो. त्यासोबतच आजच्या दिवशी जागृत अवस्थेमध्ये भगवान शिवशंकरांचं तत्व पृथ्वीवरती भ्रमण करत असतं. त्यामुळे आपण जे काही उपाय सेवा करत असतो तर त्या उपायांचा आणि सेवेचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी 4 उपाय शेअर करणार आहे. 4 सुद्धा उपाय अतिशय प्रभावी आहेत. तर हे उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळीच करायचे आहेत. जो प्रदोष वेळ असतो तर त्या प्रदोष वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळी भगवान शिवशंकरांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि त्यासोबतच घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर तिचं आजारपण दूर करण्यासाठी, घरातले कलह, भांडणं, मतभेद दूर होण्यासाठी आणि मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक फुलवात तुम्हाला यामध्ये घालायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत आणि हा दिवा घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. संध्याकाळी तुम्हाला हा दिवा घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. महादेवांना तुम्हाला तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि घरातल्या अडचणी नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. सोबतच जाताना थोडंसं तुम्ही तूप घेतलं तरीही चालेल किंवा फुलवात तुम्ही घेतली तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
कुणी जर तिथे आधी जर दिवा लावलेला असेल तर त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही तूप घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील आणि शिवपुराणामध्ये सुद्धा हा उपाय सांगितला गेला आहे. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, मतभेद, कटकटी, वादविवाद होत असतील, लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये वारंवार अडचणी येत असतील, घरामध्ये एकमेकांचं कुटुंबामध्ये जमत नसेल, नवरा बायकोची सुद्धा भांडणं तुमच्या घरामध्ये होत असतील किंवा वडील मुलांची भांडणं होत असतील, तर अशा प्रकारच्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील तर तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. आता तुम्ही हा दिवा कणकेचा सुद्धा बनवू शकता किंवा मातीचा दिवा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये फक्त तुम्हाला 4 वाती लावायच्या आहेत आणि जे निरांजन आहे तर ते सुद्धा तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 4 वाती लावायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक रूममध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फक्त बाथरूममध्ये तुम्हाला हा दिवा फिरवायचा नाहीये. फिरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या कुटुंबातील अडचणी दूर होऊ दे, कुटुंबाची प्रगती होऊ दे किंवा घरामध्ये व्यक्तीमध्ये भांडणं होत असतील तर तुम्हाला हा संपूर्ण दिवा तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला तो घेऊन जायचा आहे आणि तिथे तुम्हाला तो लावायचा आहे. तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला लावू शकता किंवा दोन्ही बाजूला लावू शकता. जिथे जागा आहे तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही जर भरपूर प्रयत्न करत असाल आणि त्या व्यक्तीची जर इच्छा पूर्ण होत नसेल तर बऱ्याच वेळा तो व्यक्ती आपल्या नशिबाला दोष देत असतो आणि त्यामुळे आपली जर धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची असेल किंवा तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 2 वातींची मिळून एक वात तुम्हाला तयार करायची आहे. जोडवात तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला बेलाचं झाड जर तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा बेलाचं झाड नसेल तर तुम्ही मंदिराबाहेर सुद्धा हा दिवा लावू शकता आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. झाडाखालच्या ज्या मुळाची माती आहे तर ती तुम्हाला थोडीशी आणायची आहे आणि घरामध्ये आणून तुम्हाला ती एका पुडीमध्ये बांधायची आहे आणि ही पुडी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही माती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी केला तर तुमच्या नक्कीच इच्छा या पूर्ण होतील. हा उपाय सुद्धा शिवपुराणामध्ये सांगितला गेला आहे.
तर फक्त बेलाच्या झाडाखाली जो तुम्ही दिवा लावणार आहात तर त्या दिव्याखाली तुम्हाला आसन देऊनच हा दिवा लावायचा आहे. तुम्ही कुठलंही आसन देऊ शकता, फुलांचं आसन देऊ शकता, धान्याचं आसन देऊ शकता. फक्त तुम्हाला आसन न देता जो आहे तर हा दिवा प्रज्वलित करायचा नाही, आसन देऊनच तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील, घरामध्ये भरपूर पैसा येतो पण स्थिर राहत नसेल, आजारपण किंवा इतर कोणत्याही कारणाने जर तुमच्या घरातनं पैसा काढता पाय घेत असेल, तुमचा एखादा व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल, आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये वारंवार येत असतील तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये जोडवात घालायचे आहे आणि या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला आवळ्याचं झाड असेल तर त्या आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला दिव्याखाली हळदीचं आसन द्यायचं आहे, म्हणजे चमचाभर हळद तुम्हाला तिथे खाली टाकायची आहे आणि त्या जमिनीवरती तुम्हाला हा हळद टाकून हा दिवा त्याच्यावरती ठेवायचा आहे. कारण साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचा वास या आवळ्याच्या झाडामध्ये असतो आणि त्यामुळे तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच त्यांची कृपाही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमची धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा धनाच्या संबंधित ज्या काही अडचणी असतील, पैशाच्या अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतील. म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. तुमच्या घराच्या म्हणजे आजूबाजूला जर आवळ्याचं झाड नसेल तर हा दिवा तुम्ही केळीच्या झाडाखाली सुद्धा लावू शकता. केळीच्या झाडामध्ये सुद्धा माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. बऱ्याच वेळेला आपण भगवान श्री हरिविष्णूंना केळाचा नैवेद्य हा दाखवत असतो. कोणत्याही पूजेमध्ये आपण केळीचा पानांचा किंवा केळीचा हा वापर करत असतो, त्यामुळे तुम्ही हा दिवा तिथे सुद्धा लावू शकता. तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड नसेल आणि केळीचं सुद्धा झाड नसेल तर अशा वेळेला तुम्ही शमीच्या झाडाखाली हा दिवा लावू शकता. आणि जर ही तिन्ही झाडं तुमच्या घराच्या आजूबाजूला नसतील तर तुम्ही तुळशीजवळ हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तीनही उपाय तुमच्यासोबत मी जे शेअर केलेले आहे तर तीनही उपाय अतिशय प्रभावशाली उपाय आहेत आणि शिवपुराणामध्ये सुद्धा सांगितले गेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.